महाराष्ट्र शासनाच्या पर्यावरण व वातावरणीय बदल विभागातर्फे आयोजित Majhi Vasundhara Abhiyan ५च्या टूलकिट संबंधित व्हिडिओमध्ये मी मानसी गोठणकर तुमच्या सर्वांचे स्वागत करत आहे. आता आपण टूलकिटमध्ये अग्नी या थीमॅटिक क्षेत्राबद्दल जाणून घेणार आहोत. अपारंपरिक नॉन रिन्युएबल ऊर्जा स्रोत जसे की कोळसा, पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू वातावरणात मोठ्या प्रमाणात प्रदूषण निर्माण करतात. हे स्रोत वातावरणात हरितगृह वायू म्हणजेच ग्रीन हाऊस गॅस उत्सर्जित करतात, ज्यामुळे ग्लोबल वॉर्मिंग होते. याचा परिणाम पर्यावरणावर गंभीरपणे होत आहे. विशेषतः हवामानातील तीव्र बदल, समुद्र पातळीमध्ये वाढ आणि बर्फ प्रदेश वितळणे. कोळसा जाळल्यावर मोठ्या प्रमाणात कार्बन डायऑक्साईड, सल्फर डायऑक्साईड आणि नायट्रोजन ऑक्साईड असे इतर विषारी वायू उत्सर्जित होतात. हे घटक हवामानातील बदल, ॲसिड रेन आणि श्वासाचे आजार निर्माण करतात. पेट्रोलियम जाळल्यानेही मोठ्या प्रमाणात कार्बन उत्सर्जन होते, ज्यामुळे गाड्यांमधून निघणारे धूर शहरांमध्ये स्मॉग निर्माण करतो. तसेच या इंधनाच्या उत्खनन प्रक्रियेमुळेही पर्यावरणावर विपरीत परिणाम होतो. तेल गळती, खणकाम आणि जमिनीचे नुकसान होणे यामुळे जैवविविधता धोक्यात येते आणि पर्यावरणातील सजीवसृष्टीवर गंभीर धोका निर्माण होतोय. याच्या विरुद्ध सौर ऊर्जा, पवन ऊर्जा यासारख्या अपारंपरिक ऊर्जास्रोत पर्यावरणासाठी सुरक्षित आहेत, कारण ते अखंडपणे उपलब्ध असतात आणि प्रदूषण न करता ऊर्जा निर्माण करतात. सौर पॅनल्स, सौर street light, biogas plant, solar water heater आणि कूल रूफ याचा वापर केल्यास आपण ऊर्जा बचत करू शकतो आणि कार्बन फुटप्रिंट कमी करू शकतो. ह्या टिकाऊ उपायांनी भविष्यातील ऊर्जेच्या गरजा पूर्ण करण्यासाठी महत्त्वपूर्ण योगदानही देऊ शकतो. Majhi Vasundhara Abhiyan ५मध्ये याच महत्त्वाच्या बाबींवर लक्ष केंद्रित करून अग्नी थीमॅटिक एरियामध्ये नागरी स्थानिक स्वराज्य संस्थेसाठी 6 निर्देशक आहेत, जे एकूण 1600 गुणांसाठी ठेवण्यात आलेले आहेत. नेट झिरो एमिशन म्हणजे वातावरणात जितके हरितगृह वायू सोडले जातात तितकेच शोषले जातात, ज्यामुळे पृथ्वीवर तापमान वाढ नियंत्रित करता येते. हे लक्ष्य गाठल्यास आत्ताच्या आणि भविष्याच्या पिढीसाठी शाश्वत आणि सुरक्षित पर्यावरण निर्माण होईल. तसेच हवामानाशी संबंधित आपत्ती, समुद्राची वाढलेली पातळी आणि अत्याधिक तापमान अशा समस्येवर उपाय सापडतील. आपला पहिला निर्देशक 4.1 नूतनीकरणयोग्य ऊर्जा स्रोत आणि निव्वळ शून्य कार्बन उत्सर्जनबाबत प्रचार व प्रसार स्थानिक स्वराज्य संस्थेंनी अपारंपरिक ऊर्जा स्रोतांना प्रोत्साहन देण्यासाठी आयोजित केलेल्या जनजागृती उपक्रमाचे मूल्यांकन करते.
हे निर्देशक एकूण 300 गुणांसाठी ठेवण्यात आलेले आहे. यासाठी स्थानिक स्वराज्य संस्थांनी Majhi Vasundhara Abhiyan ५च्या 3 तिमाहीमध्ये आयोजित केलेल्या जनजागृती उपक्रमाच्या संख्येनुसार प्रत्येक तिमाहींसाठी 100पैकी गुण देण्यात येतील. सर्व स्थानिक स्वराज्य संस्थेने हे उपक्रम राबवत असताना नागरिकांच्या सहभागाचा तपशील, जनजागृती उपक्रमाची संख्या व जिओटॅग फोटो संकलित करून ठेवावे. MIS भरण्यासाठी आवश्यक असलेले तपशील तसेच एक्सेल शीटचे नमुने या टूलकिटमध्ये दर्शवण्यात आले आहेत. त्यानुसार स्थानिक स्वराज्य संस्थेंनी केलेल्या कामाचे तपशील गोळा करून सेव्ह करून ठेवावे. यामुळे MIS भरताना होणाऱ्या चुका टाळता येतील आणि अचूक माहिती कमी वेळात भरून अर्ली बर्डचे गुण मिळवण्यास सोपे होईल. आता बघूया पुढचा इंडिकेटर. निर्देशक 4.2.1 हरित पथदिवे. Solar street light high pressure sodium vapour लाईटपेक्षा अधिक फायदेशीर आहे, कारण ते सौर ऊर्जा वापरतात, ज्यामुळे वीज बिलाचा खर्च आणि कार्बन उत्सर्जन पूर्णपणे टाळता येतो. सौर दिवे पर्यावरणास अनुकूल आहेत, स्वच्छ ऊर्जा वापरतात आणि कमी देखभाल खर्चात जास्त काळ टिकतात. हे स्वयंपूर्ण आहेत, म्हणजे विजेवर अवलंबून नसतात, त्यामुळे दुर्गम भागातही वापरले जाऊ शकतात. निर्देशक 4.2.1 हरित पथदिवे. स्थानिक स्वराज्य संस्थांनी आपल्या हद्दीतील सर्व पथदिवे हरित करण्यासाठी लक्ष दिले आहे की नाही हे तपासतो. या निर्देशकासाठी 200 गुण ठेवण्यात आलेले आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांना एकूण पथदिव्यांपैकी LED पथदिव्यांच्या टक्केवारीसाठी 50 तर सौर पथदिव्यांच्या टक्केवारीसाठी 150 गुण देण्यात येतील. यासाठी स्थानिक स्वराज्य संस्थांना एकूण पथदिवे व त्यांपैकी किती पथदिवे सोलार किंवा LED आहेत यांची संख्या व हरित पथदिवे बसवल्यामुळे होणाऱ्या विजेची बचत दाखवण्यासाठी पथदिवे लावल्या अगोदरची व नंतरचे विजेचे बिल जपून ठेवण्यात अनिवार्य आहे. जर आपण पथदिवे बसवण्यास सुरू करत आहात तर त्याचे कार्यारंभ आदेश, भौतिक व आर्थिक प्रगती अहवाल जतन करून ठेवावा आणि पथदिवे बसवण्याच्या आधी व नंतरचे जिओटॅग छायाचित्रे काढून ठेवावी.
आता बघूया पुढचा इंडिकेटर 4.2.2 स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये अक्षय ऊर्जा प्रकल्प बसवणे.
अक्षय ऊर्जा प्रकल्प ऊर्जा निर्माण करण्यासाठी शाश्वत ऊर्जा स्रोत जसे की सूर्यप्रकाश, वारा, भूऔष्णिक ऊर्जा, पाऊस, भरती आणि बायोगॅस वापरतात. या निर्देशकामध्ये अशाच ऊर्जा स्थापना संचयी क्षमतेवर आधारित मूल्यमापन केले जाईल. या निर्देशकासाठी 500 गुण ठेवण्यात आले आहेत. Majhi Vasundhara Abhiyan ५मध्ये सार्वजनिक व खाजगी इमारतीवर बसवलेल्या सौर प्रकल्पांच्या क्षमतेनुसार स्थानिक स्वराज्य संस्थांना प्रत्येकी 100 म्हणजे एकूण 200पैकी गुण देण्यात येतील. Majhi Vasundhara Abhiyan 1, 2, 3 आणि 4 दरम्यान बसवलेल्या सौर प्रकल्पांच्या क्षमतेनुसार 100पैकी गुण देण्यात येतील. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या क्षेत्रात बसवण्यात आलेल्या सौर वॉटर हीटरच्या क्षमतेनुसार 100पैकी गुण देण्यात येतील. कार्यरत अक्षय ऊर्जा प्रकल्पांच्या क्षमतेनुसार 100, तर केवळ निविदा मागवला असेल तर त्यासाठी 50 गुण देण्यात येतील. यासाठी स्थानिक स्वराज्य संस्थेनी सौर प्रकल्प बसवलेल्या सार्वजनिक आणि खाजगी इमारतींचा तपशील आणि अक्षय ऊर्जा प्रकल्पाचा तपशील विहित केलेल्या एक्सेलमध्ये भरून ठेवावा. संकुलांमध्ये अक्षय ऊर्जा किंवा सौर प्रकल्प बसवल्यामुळे ऊर्जाबाबतीचा अहवाल म्हणजे आधी आणि नंतरची वीज बिले सांभाळून ठेवावीत. सौर प्रकल्पाचे जिओटॅग फोटो आणि कार्यान्वित प्रमाणपत्र ठेवावेत.
आता बघूया पुढचा इंडिकेटर.
4.2.3 हरित इमारती. हरित इमारती आपल्या पर्यावरणासाठी फायदेशीर आहेत. या इमारतींमध्ये ऊर्जा बचत करण्यासाठी आणि प्रदूषण कमी करण्यासाठी अनेक पर्यावरणपूरक घटक वापरले जातात. उदाहरणार्थ, सौर ऊर्जा, वायू ऊर्जा आणि पाऊस पाणी साठवण यासारख्या घटकांचा वापर केला जातो. हा निर्देशक स्थानिक स्वराज्य संस्थेच्या त्याच्या क्षेत्रात अस्तित्वात असलेल्या हरित इमारतींच्या संख्येवर आधारित मूल्यमापन करतो. या निर्देशकासाठी 300 गुण ठेवण्यात आले आहेत. Majhi Vasundhara Abhiyan 5 दरम्यान नव्याने निर्माण केलेल्या हरित इमारतींच्या संख्येनुसार 100पैकी गुण देण्यात येतील. Majhi Vasundhara Abhiyan 5 दरम्यान हरित इमारतीत रूपांतर केलेल्या जुन्या इमारतींच्या संख्येनुसार 100पैकी गुण देण्यात येतील. लीड, IGBC, ग्रिहाने रेट केलेल्या इमारतींच्या टक्केवारीनुसार 75पैकी गुण देण्यात येतील. Majhi Vasundhara Abhiyan 5 दरम्यान शून्य कार्बन उत्सर्जन इमारतींबाबत जनजागृती उपक्रम किंवा कार्यशाळा राबवल्यास 25पैकी गुण देण्यात येतील. स्थानिक स्वराज्य संस्थेतील हरित प्रमाणित इमारतीचे तपशील आणि जनजागृती मोहिमाचा तपशील एक्सेल शीटमध्ये भरावा. IGBC, lead, ग्रिहाद्वारे देण्यात येणाऱ्या वैध प्रमाणपत्राची प्रत जतन करून ठेवावी. गुगल मॅपवर इमारतीचे स्थान, त्यांचे प्रमाणपत्र अशी महत्त्वाची माहिती सांभाळून ठेवावी.
आता बघूया पुढचा इंडिकेटर.
4.2.4 सार्वजनिक इमारतींचे ऊर्जा लेखापरीक्षण. ऊर्जा लेखापरीक्षण ही इमारतींचा ऊर्जा वापर कमी करण्याची एक पद्धत आहे. या पद्धतीत इमारतींचा ऊर्जा वापर मोजला जातो आणि ऊर्जा वाया जाण्याची कारणे शोधली जातात. या कारणांवर आधारित इमारतींचा ऊर्जा वापर कमी करण्यासाठी उपाययोजना अंमलबजावणी केली जाते. यामुळे इमारतींचा ऊर्जा खर्च कमी होतो आणि ऊर्जा वाचवले जाते.
या निर्देशकासाठी 200 गुण ठेवण्यात आलेले आहेत. Majhi Vasundhara Abhiyan 4 आणि 5 दरम्यान ऊर्जा लेखा परीक्षण करण्यात आलेल्या इमारतींच्या टक्केवारीनुसार 100पैकी गुण देण्यात येतील. 100% असल्यास 100, 75 ते 100 असल्यास 75, 50 ते 75 असल्यास 50. सखोल लेखापरीक्षण केल्यास इमारतींच्या टक्केवारीसाठी 50 तर प्राथमिक लेखापरीक्षण केल्यास इमारतींच्या टक्केवारीसाठी 25 गुण देण्यात येतील. ऊर्जा लेखापरीक्षण केल्यानंतर त्यातून देण्यात आलेल्या शिफारशींची अंमलबजावणी केलेल्या इमारतींच्या टक्केवारीसाठी 25 आणि ऊर्जा मीटर असलेल्या इमारतींसाठी टक्केवारीसाठी 25 गुण देण्यात येतील. यासाठी स्थानिक स्वराज्य संस्थांनी एकूण सार्वजनिक इमारतींची संख्या व Majhi Vasundhara Abhiyan 4 आणि 5 दरम्यान लेखपरीक्षण करण्यात आलेल्या इमारतींचा तपशील नमूद करून ठेवावा. याशिवाय ऊर्जा लेखापरीक्षणाचा सारांश, भौतिक व आर्थिक प्रगती अहवाल आणि लेखापरीक्षणानंतर अंमलबजावणी केलेल्या शिफारशींचा तपशील नमूद करावा. आता बघूया पुढचा indicator. 4.2.5 Cool roofing. Heat island effect हा एक पर्यावरणीय समस्या आहे, विशेषतः शहरी भागामध्ये दिसून येणारा. शहर आणि महासागरांमध्ये इमारती, रस्ते आणि अन्य पायाभूत सुविधा मोठ्या प्रमाणात बांधल्या जातात, ज्यामुळे मुख्यतः डांबर, सिमेंट आणि इतर उष्णता शोषण करणारे साहित्य वापरले जातात. या साहित्यांमुळे सूर्यप्रकाशातील उष्णता शोषली जाते आणि त्या भागांचे तापमान वाढते. कूल रूफिंग शहरी भागातील हीट आयलंड इफेक्ट कमी करण्यास मदत करते. कूल रूफिंगमध्ये हलक्या रंगाचे किंवा उष्णता परावर्तित करणारे पदार्थ वापरल्यामुळे इमारती व परिसराचे तापमान कमी होते. यामुळे ऊर्जा बचत होते. वातानुकूलन प्रणालीवरील भार कमी होते. उष्णतेशी संबंधित आजार कमी होतात आणि कार्बन उत्सर्जन कमी होऊन पर्यावरणावर सकारात्मक परिणाम होतो. थंड छत असलेल्या इमारतींच्या संख्येवर आधारित या निर्देशकात एकूण 100पैकी गुण दिले जातील. Majhi Vasundhara Abhiyan 5 दरम्यान खाजगी आणि निवासी इमारतींमध्ये कूल रूफिंग संदर्भात प्रचार, जनजागृती केल्यास 50पैकी गुण देण्यात येतील. Majhi Vasundhara Abhiyan 4 आणि 5 दरम्यान थंड छत असलेल्या इमारतींच्या टक्केवारीनुसार 50पैकी गुण देण्यात येतील. यासाठी स्थानिक स्वराज्य संस्थांनी सार्वजनिक इमारतींची संख्या, त्यांपैकी थंड छत असलेल्या इमारतींची संख्या, या इमारतींचे तपशील आणि जनजागृती किंवा प्रचाराचा तपशील विहित केलेल्या एक्सेलमध्ये नमूद करून ठेवावा. थंड छत असलेल्या इमारतींचे जिओटॅग फोटो आणि भौतिक व आर्थिक प्रगतीचे अहवाल जमा करून ठेवावे. असेच मार्गदर्शनात्मक व्हिडिओज पाहण्यासाठी माझी वसुंधरा अभियानच्या यूट्यूब, इंस्टाग्राम आणि फेसबुक पेजला फॉलो करा. धन्यवाद.